नमस्कार, आपण आता करणार आहोत एक तीर्थयात्रा. हे शिर्डीमध्ये एक साई तीर्थ असं एक छान प्लेस आहे आणि तिथे आपल्याला हे एक असं तीर्थयात्रा पाहायला मिळते. तर तुम्हाला आम्ही दाखवतो की हे तीर्थयात्रा काय आहे नक्की आणि याच्यामध्ये काय बघायला मिळेल. तर पुढे तुम्ही बघाल, इथे जे तुम्हाला प्लेसेस दिसत आहेत हे सेम टू सेम असेच तिथे बनवलेलं आहे. आणि एक गाडी असते, त्या गाडीमध्ये बसून या सगळ्यांचं आपल्याला म्हणजे बघता येतं. आपली गाडी अशी मधून जाते आणि आजूबाजूला हे सगळे टेम्पल्स आहेत, हे जे तीर्थ आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. आणि इथे आम्ही आलो आणि आता आम्ही जस्ट एंट्री करत आहोत. गोलू तर खूप एक्सायटेड होती, त्यामुळे ती खूपच पुढे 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 जात होती. आणि हे आम्हाला एक बँड दिले होते, ज्याच्यामध्ये आम्ही जे जे पॉईंट ला एंट्री करणार तिथे असं टिक मार्क करत होते, म्हणजे की आम्ही हे पाहिलं आहे असं म्हणून. तर हे बघितलं आम्ही, आमची गाडी आली आहे आणि ही अशी गाडी होती, आम्हाला फ्रंट सीट मिळाली, तर आम्ही पहिल्या सीटवर बसलो आणि गोलू तर खूप एक्सायटेड होती आणि आम्ही असं दोघी बसलो मस्तपैकी. पुढे असं एलिफंट, हत्तीचं असं सोंड होती.
तो
तो अभी हम ये इसमें बैठ चुके हैं और अभी हम करने वाले हैं टेम्पल ऑफ इंडिया, यानी कि तीर्थ यात्रा.
तीर्थ यात्रा. ये देखो, wow, I'm so happy.
घेते थांबा. अभी यहाँ से तीर्थ यात्रा स्टार्ट होगी, तो आप रेडी हो देखने के लिए?
Yes, देख ले, ये रही हो, so let's go.
हम we are so excited. हम एक गाड़ी में बैठे हैं और बहुत मस्त गाड़ी है, एलिफेंट वाली है.
मैं वही एलिफेंट वाली गाड़ी है,
इसका दरवाजा लॉक हो गया अभी.
दिखाते हैं।
अभी हम करेंगे तीर्थ यात्रा.
<laughs>
Let's go.
Finally आमची गाडी स्टार्ट झाली, आमची तीर्थयात्रा झाली आहे चालू. आणि इथे आपल्याला बघायला भेटतंय मस्तपैकी पहिलं झालेलं आहे सुस्वागतम, आमचं छानसं welcome झालं आधीच. आणि गाडी खूप स्लो होती. आणि हे पहा, हे आहे मुंबईचं गेटवे ऑफ इंडिया. सुंदर बनवलेलं आहे मस्त. आणि आता आम्ही या गेटच्या मधून जाणार आहोत. अशी गाडी हळूहळू हळू चाललेली आणि ही हत्तीची सोंड मधीच येत होती. तर आणि खूप सुंदर असं हे बघा किती छान असं बनवलेलं, लाईट वगैरे इफेक्ट इतके सुंदर होते. पूर्ण कॅमेरे कबूतर पूर्ण कॅमेरामध्ये तर नाही आम्हाला कॅप्चर करता आलं, पण जेवढं करता आलं तेवढं आम्ही केलंय.
एकतर कॅमेरा पकडून पकडून इतका हात दुखत होता. हे कॅमेरा पकडायचा की हे बघायचं तेच कळत नव्हतं. त्यात गोलूच्या बाबांचं 17 वेळा चाललं होतं, असं पकड, हे घे, ते घे, हे दाखव, ते दाखव. आणि हे बघा CSTला सेम असंच असतं आणि सेम CST जसं आहे, CST station same तसंच यांनी इथे बनवलेलं आहे आणि इतकं छान वाटत होतं. त्यात गोलूच्या बाबांचं मधी मधी चाललेलं, हे दाखव, ते दाखव, हे दाखव, ते दाखव. एकतर हात दुखतोय कॅमेरा पकडून पकडून, आणि कॅमेरा पकडा म्हटलं तर ते पण नाही, कॅमेरा पकडायला नको आणि नुसतं इन्स्ट्रक्शन द्यायला पाहिजे. आणि आता फायनली आपण एंट्री करतोय. ओम गण गणपतये नमहा. नक्कीच इथे काहीतरी गणपतीचं टेम्पल आहे आणि गेस करा. आणि हे आहे दादरचं सिद्धिविनायक टेम्पल. आणि सेम सिद्धिविनायक जसं दादरला आहे तसंच्या तसं सेम. तो भटजी पण तसाच आहे का? नाही, पाहिला नाही, काही लक्षात पण नाही कुठला भटजी आहे, पण हे सेम टू सेम मंदिर आहे तसंच यांनी बनवलेलं आहे. हुबेहूब गणपती सुद्धा जसंच्या तसं आहे. इथे पूर्ण मंदिर तर नाही दाखवता येते, पण इतकं सुंदर वाटतंय. खरंच असं वाटतंय सिद्धिविनायकच्या मंदिरातच आलोय दादरच्या. आणि हे पुढे दादरच्या बाहेरची सिद्धिविनायक मंदिराच्या बाहेर जे आहेत शॉप्स ते पण दाखवलेत, सेम तसेच्या तसे बनवलेले आहेत. आणि असं वाटतंय खरोखरच इथे माणसं उभी आहेत. कसलं भारी वाटतंय. आणि हे आता आम्ही एंटर करतोय. काय आहे गेस करा, गेस करा, हे काय आहे? कसलं भारी टेम्पल आहे ना, मस्त वाटतंय. चला पटापट कमेंटमध्ये सांगा कोणी कोणी हे गेस केलं आधीच. आणि हे आहे बालाजीचं मंदिर. कसं सुंदर आहे ना मूर्ती आणि किती सुंदर ते टेम्पल. लाईट इफेक्ट पण मस्त आहे, छानच वाटत होतं जिथे. आणि हे ते गोलूच्या बाबांचं मध्येच काहीतरी सेल्फी घेतायत, सेल्फी. आता काही सेल्फी घेणार आहे का, येणार आहे का नीट? एक तर कॅमेऱ्यात बघायचं का सेल्फीमध्ये बघायचं. आणि हा आता नेक्स्ट आपलं डेस्टिनेशन आहे केदारनाथ. आता आपण पोचतो केदारनाथला. बघा 1377. आणि हे बघा कसलं सुंदर आहे ना, कसं मंदिर हे बघा, कशी पूजा सेम तसंच असतं काय तिकडे. मी तर कधी केदारनाथला गेली नाही, पण मला माहिती व्हिडिओमध्ये तर पाहिलंय हे असंच असतं सगळं. आणि त्यांनी सेम असंच बनवलं इथे. काय भारी वाटतंय. एकदा खरोखर जायला पाहिजे केदारनाथला. तसं इथे छोटंसं दर्शन तर झालंच आपल्याला केदारनाथचं कसं आहे ते. आणि हे अजून एक नवीन टेम्पल, हे कसलं आहे गेस करा. ओम नमः शिवाय, शंकरांचं काहीतरी असणार. हे महादेवाचं मंदिर आहे, कसलं सुंदर आहे. वाव, गाडी अशी थोडी थोडी स्टॉप करायला पाहिजे होती ना, म्हणजे नीट बस व्यवस्थित बघता आलं असतं.
हा, किती मस्त वाटतंय, छानच वाटतंय. मी हे बघू की व्हिडिओ काढू, मला तर हेच कळत नाहीये. आणि आता नेक्स्ट डेस्टिनेशनमध्ये आपण चाललोय बद्रीनाथ. आणि आम्ही मध्येच घेतला सेल्फी. आणि आता सेल्फी घेऊन आम्ही परत बद्रीनाथ स्किप झालं आमच्याकडून. आणि हे पंढरपूरचं मंदिर होतं, पंढरपूर पण स्किप झालं आमच्याकडून. आणि आता आम्ही डायरेक्ट ह्या डेस्टिनेशनवर आलोय. आणि कसं भारी आहे, काय काय बनवलंय हे. हे कुठलं मंदिर आहे मला काही लक्षात येत नाही. नाही नाही, थांबा, पुढे आहे, आहे येतंय अजून पंढरपूर येतंय. हा, हे बघा आलं पंढरपूर. आणि ही आहे पंढरपूरची वारी, पंढरपूरचं मंदिर. वाव, किती मस्त नाही, खरंच असं वाटतंय ना, खरोखर वाटतंय. हे सगळे स्टॅच्यू आहेत खरं तर, आणि पण असं वाटतंय खरोखरच वारीमध्ये आलोय. जय हरी विठ्ठल. मस्तच, किती छान ना. ते आजोबा बघा कसं वाकून टाळ वाजवत आहेत. वा वा वा, किती सुंदर ना, खरोखर वारीला आल्याचं फील येतोय ना. हा, हे बघा कसं मस्त बायका तुळस वगैरे डोक्यावर घेऊन जातात. आताच्या बायका जातात का नवीन सुना. आणि हे फायनली विठ्ठलाचं दर्शन झालं. वाव, किती सुंदर, एकदम सुंदर ना, जसं आहे तसंच, किती छान. गाडी थांबली नाहीये, पण आम्ही प्रयत्न केलाय हे तुम्हाला कॅप्चर करून दाखवायचा. बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही किती मेहनत घेतोय. आणि हे अमृतसर, आता अमृतसरचं दर्शन होणार. आणि हे बघा, ओय होय, बल्ले बल्ले चालू झालं. आणि या पंजाबी कुडी, वाव मस्त. आणि अमृतसर गोल्डन टेम्पल, आता आपण एंट्री करणार आहोत गोल्डन टेम्पलला. आलो की नाही, कसं मस्त वाटतंय, भारी ना. आणि हे काय धाबे, वाव, शेर ए पंजाब धाबाचे वाट मस्तच आहे ना. हा, आणि फायनली मी पण अमृतसरला तर गेली नाहीये, पण किती छान वाटतंय बघूया. हे असंच आहे का तिथे? मला जायचंय एक दिवस, जाणार मी. छान आहे, खूप सुंदर वाटतंय ना. आणि यांचे मधी मधी सेल्फी, आणि मी घेतला कॅमेरा खाली आणि सेल्फीमध्ये तोंड. आता काय करू, सेल्फी घ्यायच्या नादात कॅमेरा कुठं चाललाय ते कळलंच नाही. हात खाली घेतला ना सेल्फी काढण्यासाठी, आणि गोल्डन टेम्पल आमचं गेलं. आणि आता आम्ही नेक्स्ट दर्शन घेतोय, नेक्स्ट डेस्टिनेशन पुरी, पुरी, पुरी. आणि हे बघा कसलं सुंदर आहे ना, वाळूवर ते बनवलंय, काय छान आहे ना. वाव, बायका कशा उभ्या राहिल्यात बॅगा घेऊन, कसे बघतायत लोक. आणि हे बिचारा नाव चालवतोय. आणि फायनली या मंदिरात आम्ही एंट्री केली. आणि हे कसलं भारी वाटतंय.
हे काय आहे मला तर माहिती नाही काय आहे, पण भारीच आहे. हे कुठलं तरी डेस्टिनेशन आहे, कुठलं आहे, पुरीला काय आहे मला नाही माहिती, पण हे काहीतरी आहे, हे मला समजलंच नाही काय आहे. तुम्हाला कळालं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे नेक्स्ट डेस्टिनेशन कुठलं होतं? गाडी थांबली, गाडी थांबली, गाडी थांबली. मीनाक्षी, मीनाक्षी, त्या रीच कथ्थकवाल्या बायका आल्या. काय सुंदर आहेत ना, मस्त दिसत आहेत बायका. वाव. आणि हे मीनाक्षी टेम्पल, वाव कसलं भारी आहे बघा. खरोखरच आल्यासारखंच वाटतंय इथे. तरी कॅमेरामध्ये तुम्हाला इतकं व्यवस्थित दिसत नसेल, पण तिथे समोरून तर वाव किती सुंदर. वा किती छान आहे बघा ना, किती हुबेहूब सेम जसंच्या तसं बनवलंय. किती वेळ लागला असेल ना हे बनवायला. ड्रॅगन्स आहे त्याच्यावर. आणि किती छान आहे ना मंदिर, रंगीबेरंगी कलरफुल. आणि हे त्यांचं ते देव आहे आणि ते मंदिर, वाव किती मस्त दिसतंय. आणि परत आम्ही काढला सेल्फी या मंदिराजवळ सेल्फी. आणि सेल्फी काढायच्या नादात आमचा व्हिडिओ झाला skip. To be continue next आगे. जंगलात आलोय, जंगलच वाटतंय. काय आहे हे काय माहिती काय आहे. आणि परत हे काय आहे, परत हे मंदिर कुठलं आलं आता? आता पुढे आल्यावर कळेल कुठल्या मंदिरात आलोय. वाव, सो गोल्डन गोल्डन, वा किती छान आहे ना बालाजी, मस्त ना गोल्डन टेम्पल, किती छान आहे मूर्ती. माझा हात खाली गेला म्हणजे नक्कीच आम्ही सेल्फी काढतोय. सेल्फीच्या नादामध्ये ना कळतच नाही हा हात कुठे चाललाय, काय कॅमेरा कुठे चाललाय. आणि हे सुंदर आहे, मस्त आहे. चला पुढे बघूया काय आहे. शिर्डी, या वाव, सबका मालिक एक. शिर्डी साईबाबा, हे बाबा आले आणि आता शिर्डीचं दर्शन होणार आहे. ही बाबांची ती कुटिया आहे बहुतेक. आणि असं सगळं निळं निळं का अंधार, हा तेव्हा लाईट नव्हती ना. आणि त्यांनी ते पाण्याने दिवे लावलेले. हा साक्षात साई दर्शन, सुंदर, किती छान आहे हे. इथे कसं हे चाललंय मला तर काही कळतच नाहीये. काही ते मस्त आहे हे. आणि हे ऍक्च्युली हे मूवी पाहिला आम्ही, तिथे मूवी पण आहे एक, छान आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा या प्लेसला, छान आहे हे प्लेस. आणि ही बाई कुठे चालली आहे, खूप मस्त आहे. अरे बापरे, एवढ्या अंधारात बाजूला व्हा, पडचाल खाली. लय भारी आहे हे. आणि आता परत काय आहे हे, अरे काहीतरी उजेड उजेड दिसतोय, मस्तच वाटते काहीतरी.
काय असेल गेस करा. तुम्हाला काही समजत असेल तर आधीच सांगा. काय आहे हे? काहीतरी आहे. अरे, विठ्ठलाची मूर्ती आहे. विठ्ठलाचं तर काहीतरी दिसलं मला पांडुरंगासारखं. आणि फायनली काहीच नाहीये. हे सगळं आम्ही जे बघितलेलं तेच रिटर्न आलोय आणि आता फायनली आमचं संपलंय, सगळं बघून झालंय. आणि आता आमची गाडी घेत आहे स्टॉप, फुल स्टॉप. आणि आता इथे आम्ही
बहुत अच्छा लगा. लास्ट वाला सीन मेरे को रुला दिया.
फायनली आम्ही उतरलो इथून. आणि ही बघा मागे ही अशी ट्रेन आहे, 3-4 डब्याची ट्रेन, 4 3 सीटर आहे. आणि कसं भारी वाटतंय ना, मस्त.
तो कैसा लगा आपको टेम्पल ऑफ इंडिया? हमने यहाँ पे देखा, शिरडी देखा, पंढरपुर देखा, सीएसटी देखा और क्या देखा, सिद्धिविनायक का टेम्पल देखा, अमृतसर भी देखा, पुरी देखा. तो अगर आपने ये वीडियो यहाँ तक देखा है तो नहीं तो स्टॉप करो, स्टॉप करो.
स्टार्ट.
तो गाइस, कैसा लगा आपको ये वीडियो और इसमें से आपको कौन सा पार्ट अच्छा लगा वो कमेंट में लिख के ज़रूर बताना और पूरा वीडियो एंड तक ज़रूर देखना. अगर आपने ये वीडियो यहाँ तक देखा है तो लाइक करना, शेयर करना और सब्सक्राइब करना मत भूलना. So let's go. अभी हम लोग जा रहे हैं लंका दहन. लंका दहन में जाएंगे, वहाँ पे देखते हैं कि हनुमान जी ने लंका कैसे दहन किया था. So let's go.
तो फाइनली ये तीर्थ यात्रा ख़त्म करके हम आगे चले और वहाँ पे हमने देखा लंका दहन, जिसमें एक 3D movie था. तो उसका भी मैंने एक वीडियो डाला है लंका दहन कैसे किया था, तो वो उसका लिंक मैं आपको नीचे शेयर कर दूंगी, आप वो देख लेना. यहाँ पे शिवाजी महाराज जी की बहुत बड़ी मूर्ति थी, तो हमने उनका आशीर्वाद लिया और फिर आगे चले गए. आगे देखेंगे लंका दहन कैसे. तो सो एक्साइटेड फॉर लंका दहन, और आप भी इतने एक्साइटेड हो तो प्लीज़ आप भी वो लंका दहन का वीडियो देखना ना भूलें. मैंने नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में लंका दहन का जो लिंक है वो शेयर कर दिया है, तो प्लीज़ देख लेना. अभी हम ये लिफ्ट से ऊपर जाएंगे, हम तीन जने. बाय.